तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण त्रिकोण, चौरस, आयत, चौकोन या घटकाची माहिती घेऊ. तर पहिला आपला घटक आहे त्रिकोण. त्रिकोणामध्ये या तीन शिरोबिंदू जोडून जी आकृती आपली तयार होते, जिला तीन बाजू, तीन कोन, तीन कोपरे असतात, अशा आकृतीला आपण त्रिकोण असे म्हणतो. याच्या बाजू आहेत तीन, बाजू ए बी, बाजू बी सी, बाजू ए सी. त्यानंतर तीन शिरोबिंदू, बिंदू ए, बिंदू बी, बिंदू सी. कोन, कोन पण तीन आहेत, कोन ए, कोन बी, कोन सी. त्यानंतर कोपरे एच्या ठिकाणी, बीच्या ठिकाणी आणि सीच्या ठिकाणी. म्हणजे तीन बाजू, तीन शिरोबिंदू, तीन कोन आणि तीन कोपरे असलेली जी आकृती आहे त्या आकृतीला आपण त्रिकोण असे म्हणतो. आणि या त्रिकोणाच्या तिन्ही कोनांच्या मापाची बेरीज ही एकशे ऐंशी अंश असते. त्यानंतर चौरस. आता चौरस ज्या आकृतीच्या चारही बाजूंच्या लांबी या समान असतात किंवा समान लांबीच्या बाजू असलेली जी आकृती आहे, चारही बाजू असलेली समान आकृती म्हणून आपण चौरसाला बोलतो. आणि समोरासमोरच्या तर बाजू समान आहेत, परंतु प्रत्येक बाजू ही दुसऱ्याशी समरूप आहे, समान लांबी. या ठिकाणी चार बाजू, बाजू पी क्यू, बाजू क्यू आर, बाजू आर एस आणि बाजू एस पी. त्यासोबतच चौरसाला चार शिरोबिंदू, बिंदू पी, बिंदू क्यू, बिंदू आर, बिंदू एस. फक्त चौरसामध्ये चौकोनापेक्षा थोडा बदल असा आहे की चारही जे कोन आहे ते काटकोन असतात. म्हणजे कोन पी, कोन क्यू, कोन आर आणि कोन एस हे चारही कोन आहेत ते काटकोन आहेत. त्यासोबतच कोपरे चार आहेत, पी क्यू आर एस या चार ठिकाणी ते कोपरे आपल्याला दिसून येतात. त्यानंतर पुढच्या आकृती आहे आयत. आयताच्या समोरासमोरील ज्या बाजू आहेत त्या समान लांबीच्या असतात किंवा त्या एकमेकाशी एकरूप आपण म्हणू, समान लांबी समोरासमोरच्या बाजू म्हणजे बाजू एम पी आणि बाजू एन ओ या सम समान लांबीच्या आहेत, तर बाजू एम एन आणि बाजू पी ओ या समान लांबीच्या आहेत. या जी बाजू मोठी असते त्याला आपण लांबी, जी बाजू छोटी असते त्याला आपण रुंदी म्हणतो. तर या ठिकाणी बाजू एम एन, बाजू एन ओ, बाजू ओ पी आणि बाजू पी एम या चार बाजू आयताच्या आहेत. शिरोबिंदू, शिरोबिंदू देखील याला चार आहेत, बिंदू एम, बिंदू एन, बिंदू ओ, बिंदू पी. त्यासोबतच आयताची, आयत हा देखील चौकोनाचा असा प्रकार आहे ज्याचे चारही कोन हे काटकोन असतात, नव्वद अंशाचे असतात. म्हणून चौरस आणि आयतांच्या मापाची बेरीज ही तीनशे साठ अंश असते. जो कोन आहेत, कोन एम, कोन एन, कोन ओ आणि कोन पी यांच्या मापाची बेरीज तीनशे साठ अंश आहे. त्यासोबतच कोपरे आहेत चार, एम एन ओ पी या चार ठिकाणी होणारा जो कोपरा आहे तो आपल्याला दिसून येतो. पुढची आकृती आहे चौकोन. चौकोन किंवा आपण हीच आकृती आपल्याला पतंगासारखी सुद्धा बघता येते. या आकृतीला सुद्धा चार बाजू असतात, बाजू ई एफ, बाजू एफ जी, बाजू जी एच आणि बाजू एच ई या चार बाजू आहेत. शिरोबिंदू, बिंदू ई, बिंदू एफ, बिंदू जी, बिंदू एच हे चार शिरोबिंदू आहेत. त्यासोबतच कोन, या ठिकाणी कोन ई, कोन एफ, कोन जी, कोन एच हे चार कोन आहेत. परंतु या आकृतीच्या चारही कोनांच्या मापाची बेरीज तीनशे साठ अंश जरी भरली तरी हे कोन काटकोन असतीलच असं नाही. एखादा कोन काटकोन असेल पण सर्वच कोन हे काटकोन असतील असं सांगता येणार नाही किंवा ते वेगवेगळ्या मापाचे असू शकतात. त्यानंतर कोपरे आहेत ई एफ जी एच या चार ठिकाणी काय होतात, कोपरे होतात. म्हणजे या आकृतीला चार कोपरे आहेत असं आपल्याला म्हणता येईल. तर आज आपण त्रिकोण, चौकोन, चौरस, आयत या घटकामध्ये त्यांचे आकृती, नाव, बाजू, शिरोबिंदू, कोन आणि कोपरे याविषयी माहिती घेतली. धन्यवाद.